मी मिशन इंडिया चॅनलमधून धावपळीच्या भेटीमध्ये didi Anjali bharti भेटल्या, तर मी मिशन इंडिया टी व्ही चॅनलच्या वतीने दीदी तुमचे दोन मिनटं घेणार आहे. आता सध्याच्या झालेल्या तुमच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या वक्तव्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडालेली आहे आणि तुम्ही आंबेडकरी चळवळीच्या गायिका असून तुमच्या वक्तव्याने तुम्ही एका एक महिला असून महिलेला महिलेवर बलात्कार करा असं म्हटलं, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला जाणायचं आहे.
जय भीम, जय संविधान. मुळातच तो जो माझा कार्यक्रम झा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो कार्यक्रम माझा भंडाऱ्याकडे झालेला आहे आणि त्या कार्यक्रमाला कमी जास्त पंधरा सोळा दिवस झालेले आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये मी जे बोलत होते, बोलता बोलता एक महिलाचा जो विषय चालू होता, आता तुम्हाला माहिती आहे मी महिलाच्या अन्याय अत्याचाराविरुद्धात बोलत होते, कारण तुम्हाला माहिती आहे की आताचं सध्याचं प्रकरण जे गाजत आहे, जे मोठ्या संख्येनं छोट्या छोट्या दोन दोन वर्षाच्या मुली असतील, मग दहा वर्षाची मुलगी असेल, त्या मुलीवर जे बलात्काराचे प्रमाण आता वाढलेले आहे, अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहे, तो तो विषय मी त्या कार्यक्रमामध्ये मांडत होती. कारण माय बहीण कोणीही जातीची असो, S C N T O B C मुसलमान नव्हे ब्राह्मणाची असो, बुद्धाची असो, कुणाची असो, माय बहीण फक्त माय बहीण असतो. मी त्याच्यावर जेव्हा विषय तिथं मांडत होती, माय बहिणीच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात बोलत होती, बोलता बोलता मला हे म्हणायचं होतं की आता तुम्हाला माहित आहे या देशाचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या हाती गृहमंत्री सुद्धा आहेत, ते गृहमंत्र्याचं पद सुद्धा आहे, तर त्यांच्या हाती कायदे आहेत, ते स्वतः कायदे करू शकतात. तर मला त्यांना एवढं म्हणायचं होतं, माझी तळमळ बघा त्या कार्यक्रमामध्ये जे बोलले मी, मला त्यांना फक्त एवढं म्हणायचं होतं की तुम्ही कडक कायदे का करत ना, कारण फाशीसारखी तरतूद तुम्ही त्याच्यामध्ये का करत ना. दोन दोन वर्षाच्या पोरीवर बलात्कार होत आहे तरी सुद्धा तुम्ही एक जरी फाशीची तरतूद केली तर मला असं वाटते की कमस कम दहा होणारे बलात्कार दोन होतील. तर ते माझी तळमळ होती, ते मला बोलायचं होतं. मला मुख्यमंत्र्यांना सांगायचं होतं की तुम्ही कायदा कधी कडक करणार आहात, जेव्हा तुमच्या बायकोवर बलात्कार होईल तेव्हा तुम्हाला कायदा कडक कडक कराल का तुम्ही, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये तरतूद कराल का फाशीची, हे मला सांगायचं होतं. तर ते बोलाच्या ओघामध्ये ते मी जे बोलत होते त्याच्यामध्ये क न चुकून माझ्या तोंडातून ते बलात्कार करा हा शब्द आला आणि त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केली. कारण मी संविधानाला मानणारी लेडीज आहे, मी संविधान वाचणारी लेडीज आहे, अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारी लेडीज आहे, मी महिलासाठी जीव देणारी लेडीज आहे. हेच नाही तर उद्या त्या Amruta Fadanvis सोबत जर काही झालं ना, हे त्यांचं जरी सरकार असेल तरी मराला सगळ्यात पहिली अंजली भारती उभी राहणार आहे, कारण ही महिलासाठी मरणारी, त्यांच्या हक्कासाठी मरणारी लेडीज आहे. तर मला त्यांना हे म्हणायचं आहे, जे बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी जे टार्गेट केलं, जे एवढा मोठा मुद्दा उचलून घेतला फक्त बीजेपीचे, बाकी सर्व महाराष्ट्र नाही पुरा भारत माझ्या पाठीशी आहे, सगळे माझे भाऊ माझ्या पाठीशी आहे. त्यांनी जे मला टार्गेट केलं की अंजली भारतीनं असं म्हटलं, अंजली भारतीनं असं म्हणू नये, यांचा मी निषेध करतो, त्यांचा मी निषेध करतो, त्या महिला त्यांच्या बाया, त्या तीन चार बाया ज्या उडल्या, त्या चित्राबाई कोणची, ते राणाबाई कोणची, ते केतकी काय तिचं नाव आहे, आ ह्या बाया ज्या उडत आहेत त्यांना तुम्ही जाऊन प्रश्न विचारा ना. मिशन इंडिया टीव्हीनं त्यांना जाऊन प्रश्न विचारायला पाहिजे की जेव्हा फक्त त्यांनी म्हटलं करा अंजली भारतीनं, तर तुमच्या पायाखालची माती सडकली म्हणे ती चित्राबाई म्हणे. आणि जेव्हा जिच्या माय बहिणीवर छोट्या छोट्या दोन दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होते तेव्हा तुमच्या पायाखालची माती का सटकत नाही? तिथं पण जाऊन त्यांना प्रश्न विचारा ना म्हणा. आणि तुम्हाला सांगते मी, हे जे एवढं बीजेपी वाल्यांनी टार्गेट केलं ना, हे त्यांनाही माहिती आहे, कारण माझी बाकीच्या लोकांनी तळमळ बघितली, त्यांना पण माहिती आहे की मला काय म्हणायचं होतं, माझी तळमळ. पण मला त्यांनी जाणून बुजून टार्गेट केलं बीजेपी वाल्यांनी. त्याचं कारण असं आहे की मी अन्यायाला वाचा फोडणारी लेडीज आहे, मी आंबेडकरी मुवमेंटची लेडीज आहे, आंबेडकरी समाजाची आहे, दलित समाजाची आहे, म्हणून यांचा विरोध कसा करायचा आणि आंबेडकरी कलाकाराचा आवाज कसा दाबायचा त्यासाठी त्यांनी म्हणून मला टार्गेट केलेलं आहे आणि म्हणून पूर्ण बीजेपी लोकांनी हा व्हिडिओ एवढे व्हायरल केलेले आहे. पण मला त्यांना सांगायचं आहे, मला दोन दिवस एवढे सारखे फोन होते बीजेपीच्या कार्यकर्त्याचे, तुला मारून टाकू, तू आमच्या नेत्याच्या बायकोला बोलली की असं करू, आम्ही तुझ्या संग भर चौकात करू, आम्ही तुला जिवंत जाळू. मला फरक पडत नाही आणि माझा आवाज दबणार नाही. तुम्ही माझा मर्डर करा, काय करणार, माझे कार्यक्रम बंद करणार, काय करणार, माझं मला मारून टाकणार, माझं घर उद्ध्वस्त करणार, बिनधास्त करा, मला फरक पडणार नाही. तरी जगेल तर महिलांच्या हक्कासाठी, समाजाच्या हक्कासाठी, गरिबाच्या हक्कासाठी आणि मरेल तर त्यांच्या हक्कासाठी. मी मागे हटणारी नाही, मी कोणाला घाबरणारी नाही. चुकलं तिथं मी बिलकुल मान्य करायला तयार आहे.
मग त्या धन्यवाद दीदी, तुम्ही आम्हाला दोन मिनिटं दिले त्याबद्दल तुमचा धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
जय भीम, जय संविधान.